नमस्कार. सोरायसिस व आहार हा आजचा विषय आहे. साधारणतः सोरायसिस हा त्वचा विकार, जे आपल्याला आजपर्यंत माहिती घेतली आहे की हा एक त्वचा विकार आहे. हा जरी त्वचा विकार असला तरी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे जंतू किंवा व्हायरस नाहीत, त्यामुळे हा संसर्गजन्य नाही. तर प्रतिकारशक्ती जी आपल्या त्वचेच्या पेशींचं नियंत्रण करते तिच्यामध्ये बिघाड निर्माण झाल्यामुळे अनियंत्रितरित्या कितीतरी पटीने जास्त पेशी निर्माण होतात, निर्माण केल्या जातात आणि हे जास्तीच्या तयार झालेल्या ज्या पेशी आहेत त्या आपल्या शरीरावर थरावर थर साचतात आणि ज्या जखमा निर्माण होतात त्याच्यातून त्वचा गळत असते. आता या आजाराविषयी असं म्हटलं जातं की हा एक अनुवंशिक आजार आहे आणि अलीकडे याचं प्रमाण वाढलेलं आहे. तर हा जरी अनुवंशिक असला तरी देखील याच्यामध्ये जे काही ट्रिगर फॅक्टर्स आहे, म्हणजे सोरायसिस निर्माण होण्यासाठी ज्या काही आवश्यक बाबी आहेत त्या आवश्यक बाबींमध्ये एक महत्त्वाची बाब अशी आहे की ओबेसिटी म्हणजे स्थूलता किंवा अलीकडे जो आहार आहे किंवा जे खाण्याच्या सवयी आहेत आपल्या फास्ट फूड्स वगैरे किंवा प्रोसेस प्रिझर्व फूड्स याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळेच सोरायसिसचं प्रमाण वाढलं आहे असाही एक रिसर्च आहे. त्यामुळे सोरायसिस झालेल्या रुग्णांनी किंवा ज्यांना सोरायसिस नको असेल त्यांनी काय काय आहार घ्यावा याविषयी आपण आज बोलणार आहोत. तर साधारणतः सोरायसिसच्या रुग्णांविषयी आपण सांगूया की जरी आपण म्हणतो की मॉडर्न लाईफस्टाईलमध्ये ज्या प्रकारचे अन्नपदार्थ आपण खातो, fast foods, process preserve foods, aerated drinks, या सगळ्या अन्नपदार्थामुळे स्थूलता निर्माण होते आणि स्थूलता ही सोरायसिसचा एक ट्रिगर फॅक्टर आहे ज्याच्यामुळे सोरायसिस प्रकट होऊ शकतो. त्यामुळे आहाराचं आणि सोरायसिसचं हे एक पहिलं नातं आहे. त्यामुळे सोरायसिसच्या रुग्णांनी काही पदार्थ ही आपल्या आहारामध्ये टाळायला पाहिजेत, जेणेकरून त्यांचा सोरायसिस नियंत्रणात येईल किंवा ज्यांना सोरायसिसची प्रवृत्ती आहे त्यांनी हे पदार्थ टाळल्यास त्यांना सोरायसिस होण्याची शक्यता कमी होईल. तर ती कुठली पदार्थ आहेत? त्या पदार्थामध्ये जसं आपण म्हटलो की जास्त तळलेले पदार्थ, प्रोसेस आणि प्रिझर्व फूड म्हणजे साधारणतः डबाबंद पदार्थ जे पॅक आणि अगोदर शिजवलेले आहेत ते पदार्थ, त्यांच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात जे कार्सिनोजेनिक आहेत, ते सोरायसिसच्या प्रकट कारण आहेत. म्हणून ती सगळी पदार्थ आपण टाळायला पाहिजेत. त्याचप्रमाणे ओबेसिटी ज्याच्याने होईल, जसं तळलेले पदार्थ टाळायला पाहिजेत. त्याचप्रमाणे काही अन्नपदार्थ अशी आढळून आली आहेत की सोरायसिस या आजारात ती खायला नको, ती खाल्ल्यास वाढू शकतो. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा पदार्थ आहे ज्याला म्हणतो आपण रेड मीट, जे मांसाहारी लोक आहेत त्यांच्यासाठी, की मांसाहारामध्ये मोठ्या प्राण्याचं मांस जे आहे हे क्रॉनिक इन्फ्लेमेटरी डिसीज, म्हणजे ज्याच्यामध्ये दाह आहे, अनेक दिवस राहणारा सोरायसिस त्यातला एक आजार आहे, तर त्या लोकांनी रेड मीट खाऊ नये. रेड मीट खाल्ल्यास तो आजार वाढतो, हा एक संशोधन आहे. त्यामुळे हे पदार्थ सोरायसिस रुग्णांनी खाऊ नयेत. त्याचप्रमाणे नाईट शेड व्हेजिटेबल्स, वांगी, गवार, त्याच्यानंतर बटाटे, सिमला मिरची, हे जे काही पदार्थ आहेत, टमाटे, यांना म्हणतात नाईट शेड व्हेजिटेबल्स. तर ह्या पदार्थांचं जे सेवन आहे हे नियंत्रित करायला पाहिजे किंवा कमी प्रमाणात घ्यायला पाहिजे. हे एक आहारामध्ये बदल सोरायसिस रुग्णांनी करायला हवा. आता सोरायसिस या आजारामध्ये जसं आपण बघितलं की ही अपायकारक पदार्थ हे टाळायला पाहिजेत आहारात, पण काही पदार्थ सोरायसिस रुग्णांना त्याच्याविषयी जास्त लक्ष द्यायला पाहिजे, कारण सोरायसिस या आजारामध्ये आपल्या त्वचेच्या पेशी प्रमाणापेक्षा जास्त निर्माण होतात आणि शरीरातून बाहेर कोंड्याच्या स्वरूपात गळत असतात. याचा अर्थ शरीरामध्ये प्रोटीनची आवश्यकता असते आणि त्वचेच्या पेशी जेव्हा गळतात त्यावेळेला प्रोटीन कमी होतं, शरीरातलं पाणी कमी होतं, क्षार कमी होतात आणि ज्या वेळेला शरीरामध्ये प्रोटीन क्षार कमी होतील त्यावेळेला अशक्तपणा, वीकनेस आणि प्रतिकारशक्ती कमी होणे अशी लक्षणं निर्माण होऊ शकतात. त्यामुळे अशा रुग्णांना सामान्य रुग्णापेक्षा प्रोटीनची जास्त आवश्यकता आहे, पाण्याची आवश्यकता आहे आणि मिनरल्स. आता हे मिनरल्स ह्या सगळ्या गोष्टी कुठल्या अन्नपदार्थातून मिळतील? तर प्रोटीन्स ही नत्रयुक्त पदार्थ आहेत जी चिकन, अंडी, मासे हे प्राणीजन्य प्रोटीन्स आहेत आणि काही वनस्पतीजन्य प्रोटीन्स जसं डाळी साळी आहेत, सोयाबीन आहे, याच्यामध्ये जास्त प्रमाणात प्रोटीन आहेत. मोड आलेले धान्य आहेत, उसळी आहेत, तर हे प्रोटीनयुक्त पदार्थ आहेत. तर शाकाहारी माणसाने हे प्रोटीनयुक्त पदार्थ घ्यायला पाहिजे आणि मांसाहारी लोकांनी चिकन, अंडी, मासे खाऊ शकतात. त्याचप्रमाणे अजून एक प्राणीजन्य पदार्थ ज्याला आपण दूध, दही आणि पनीर म्हणतो, तर जे शाकाहारी लोक आहेत ते दूध खाऊ शकतात, दूध खातात ते, त्यामुळे त्यांना जे ॲनिमल प्रोटीन्स मिळतील ते ॲनिमल प्रोटीन्स दूध, दही आणि पनीरमधून मिळतील. हा झाला प्रोटीन्सचा. त्यासोबत सोरायसिस रुग्णांना पाणी भरपूर प्यायला पाहिजे, कारण ज्या त्वचेच्या पेशी शरीरातून गळतात त्यासोबत पाणी पण कमी होत आहे आणि पाण्यासोबत मिनरल्स, क्षार कमी होत आहेत. हे क्षार कुठून मिळतील? तर साधारणतः हे क्षार आपल्याला हिरव्या पालेभाज्या, सॅलेड्स याच्यामधून मिळतात, फळांमध्ये असतात. याला आपण म्हणतो मिनरल्स. तर हे पदार्थ जर आपण खाल्ले तर आपल्याला मिनरल्स मिळतील. साधारणतः सॅलेड्समध्ये असतात किंवा हिरव्या पालेभाज्या, त्यांचे सूप्स, नारळाचं पाणी, याच्यात भरपूर मिनरल्स आहेत. तर हे पदार्थ आहारामध्ये सोरायसिस रुग्णांनी निश्चितच जास्त प्रमाणात घ्यायला पाहिजे, ज्यांच्यामुळे त्यांच्या सोरायसिस नियंत्रणात यायला फार फायदा होईल आणि औषधं चांगल्या प्रकारे काम करतील. तर सोरायसिस रुग्णांनी आहाराच्या बाबतीत या सगळ्या गोष्टींची नोंद घ्यायला पाहिजे, त्याप्रमाणे आहार ठेवायला पाहिजे, त्यांच्यामुळे त्यांना निश्चितच फायदा होईल. धन्यवाद.